समोर तुम्हाला दिसत आहे हे गोकर्ण आहे आणि ह्याला मी एक कमानीचा आकार दिलेला आहे दोन स्टिक लावून. पाठीमागं हा व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे मी. तर आता आपल्याला ह्या स्टेजला ह्याला काय काम करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे, तर लक्ष देऊन बघा मित्रांनो. आता ह्याला फुलं तुम्हाला कमी दिसत असतील, आपण दोन कलर लावलेले आहेत ह्याला ह्या कुंडीमध्ये, लांब कुंडी आहे. आणि हे बघा पांढरा कलर एक आहे आणि हा निळा गोकर्ण आहे. आपल्याला एकच काम करायचं आहे. आता हे बघू शकता तुम्ही शेंगाचं प्रमाण किती झालेलं आहे. ह्या शेंगा आपल्याला तोडून टाकायच्यात अशा अशा हाताने जर तोडल्या तरी चालेल, ह्याला काय नाही एवढं. ह्या पूर्ण शेंगा आपल्याला तोडणं फार गरजेचं आहे मित्रांनो. आणि ह्या जर शेंगा आपण नाही तोडल्या तर ह्याला फुलाची बघू शकता तुम्ही आता फुलं किती कमी आहेत, ह्याला किरकोळ फुलं आहेत. तर ह्याचं कारण हे बघू शकता किती शेंगा आहेत ह्याला, गुच्छामध्ये शेंगा आहेत. तर ह्या शेंगा आपल्याला तोडून घेणं फार गरजेचं आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्हाला बियाला एक दोन ठेवायचे असले ठेवू शकता, जेणेकरून जाड जोड चांगल्या तेजदार, जसे की हे अशी शेंग तेजदार दिसेल तुम्हाला तर ते तुम्ही ठेवू शकता, कारण ह्याच्या सीड चांगल्या निघतील. आणि ह्या अशा बिया आहेत ना, फेकून द्या नाही तर कुणाला तर द्या वाटल्यास लावण्यासाठी. हे पूर्ण तोडून घ्यायच्यात आपल्याला. हे पाहू शकता, आता हे तोडल्या नाही तर फार परिस्थिती वाईट यायची. तर हे आपण अशा पूर्ण तोडून घेऊ आणि एक तुम्हाला तोडल्यानंतर एक पंधरा दिवसांनी ह्याचा व्हिडिओ टाकू दाखवतो मी तुम्हाला. बघा कसं फुलाने भरलेलं दिसेल. धन्यवाद मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी. धन्यवाद मित्रांनो.